भगवान महावीर हे शांती आणि सौहार्दाचे दूत समजले जातात. भगवान महावीर यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी सत्याच्या शोधाचा मार्ग पत्करला. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी तत्कालीन मगध प्रांतातल्या ऋजुकुला नदीच्या ताटावर साल वृक्षाखाली कठोर ध्यान साधनेत असताना त्यांना ज्ञान प्राप्त झालं. मोह, राग, द्वेषरूपी शत्रूंना पूर्णपणे जिंकल्यामुळे ते खरे महावीर बनले. सर्वसामान्य मनुष्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, सत्य आणि अपरिग्रह अशा पाच सिद्धांतांचा अवलंब करण्याची शिकवण भगवान महावीरांनी दिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महावीर जयंतीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. अहिंसा आणि करुणेचं शाश्वत प्रतीक असणारी भगवान महावीर यांची जयंती आपल्याला मानव आणि प्राण्यांमधील प्रेम आणि करुणा जपण्याचा संदेश देते. भगवान महावीर यांनी अहिंसा, त्याग, तपस्या आणि क्षमा यांचा उपदेश करत जगा आणि जगू द्या हा मंत्र देत जीवनाचा योग्य मार्ग दाखवला, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. आजच्या दिवशी आपण मन, वचन आणि कृतीनं अहिंसा आणि सत्याचा मार्ग अवलंबून गौरवशाली राष्ट्रनिर्मितीचा संकल्प करूया, असंही राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महावीर यांनी शांततापूर्ण, सौहार्दमय आणि समृद्ध समाजाच्या वाटचालीचा मार्ग दाखवला. भगवान महावीर यांच्या या तत्वाप्रती स्वतःला समर्पित करूया, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात सर्वत्र उत्साह आणि भक्तिमय वातावरणात महावीर जयंती साजरी करण्यात येत आहे. सकाळी भगवान महावीर यांच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तसंच ठिकठिकाणी भगवान महावीर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. बीड जिल्ह्यातल्या आष्टी इथं भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा आणि पालखी घेऊन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सामाजिक संदेशाचे फलक घेऊन मिरवणुकीत सहभागी झाल्यानं लहान मुलांनी सर्वांचं लक्ष वेधलं.